नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. डेलीवेअरच्या म्हणजेच रोजच्या वापराच्या दागिन्यांपैकी एक दागिना म्हणजे कानातले. आपला आउटफिट हा कोणत्याही प्रकारचा असो, म्हणजे इंडियन असो किंवा वेस्टर्न, पण त्यासोबत आपण कानातले हे नक्कीच घालतो. आपल्या चेहऱ्याची शोभा अधिक वाढवणारा दागिना म्हणजे कानातले. सध्या तर सिल्कच्या साडीवर किंवा एथनिक वेअरवर जास्त दागिने न घालता फक्त हेवी कानातले घालण्याची फॅशन चालू आहे. प्रत्येक जण आपल्या आवडीनुसार आणि आपल्या पोशाखानुसार कानातल्यांची निवड करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोल्ड इयरिंगच्या म्हणजे सोन्याच्या कानातल्यांच्या काही नवीन डिझाईन्स पाहूयात. आपल्या कानातल्यांची डिझाईन ही सर्वांपेक्षा हटके आणि युनिक असावी असं प्रत्येकीलाच वाटतं आणि सोन्याचे कानातले घडवून घेताना आपण सोन्याच्या कानातल्यांच्या नवनवीन डिझाईन्स आवर्जून जाणून घेत असतो. आपापल्या आवडीनुसार आणि गरजेनुसार आपण हेवी किंवा नाजूक कानातले घडवून घेत असतो. अशा प्रकारचे नाजूक सोन्याचे कानातले किंवा सोन्याचे टॉप्स इयरिंग हे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या पोशाखासोबत घालू शकता. बऱ्याच जणी डेली वेअरसाठी म्हणजेच रोजच्या वापरासाठी नाजूक सोन्याचे कानातले घडवून घेत असतात. अशा प्रकारचे टॉप्स कानातले हे तुम्ही साडी आणि ड्रेस कशावरही वापरू शकता. सध्या आर्टिफिशियल कानातल्यांप्रमाणे सोन्याच्या कानातल्यांमध्ये देखील नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स बघायला मिळतात. सध्या बऱ्याच जणी नाजूक आणि लाईट वेट असे सोन्याचे कानातले वापरताना दिसून येतात.